आरक्षणाचा वाद सरकार हा सरकारने सुरू केलाय विजय वड्डेटीवार यांचं वक्तव्य हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही मेरिटवर जाऊ निर्णय हायकमांड ठरवणार अजून चर्चा झाली नाही त्यांचं काय बोलणं झालं मला माहीत नाही बैठकीत चर्चा करू राज्यातील जागा वाटपाची चर्चा झाली नाही अंतिम निर्णय केंद्रीय समितीचा आहे चर्चा नसताना वावड्या आहेत संजय राऊत काय म्हणाले त्यांना म्हणू द्या राज्याच्या तिजोरीत एकशे चौतीस कोटी खर्च झालाय दहा ते पंधरा टक्के खर्च झालाय हेच सुरू आहे राज्यात पस्तीस हजार कोटी कंत्राटदारांचे थकलेत वाद हा महायुतीने उभा केलाय शब्द दिला तर पूर्ण करा आपसात भांडण लावण्याचं काम केलं आता भोगावे लागतील आश्वासने कशाला देता देशभरात दहा लाख लोक सभा घेऊ विदर्भाने साथ दिली आंबेडकर यांनी संविधान दिलं एकोणीसशे वीस नंतर विदर्भात स्थापना दिवस नागपुरात साजरा होतोय नाही हा जो वाद तुम्ही किती लढणार आम्ही किती लढणार हा हे वाद हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही ज्यांची जिथे शक्ती जास्त आहे मेरिटवर आम्ही जाऊ आणि जागा लढू अरे या संदर्भातला निर्णय जो आहे तो हायकमांड घेणार आहे हा निर्णय काही राज्यस्तरावरचा विषय नाही हा केंद्रीय स्तरावरचा विषय आमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब माननीय राहुलजी आणि राज्यातील काही नेते आता अजून प्राथमिक चर्चेची फेरी झाली नाही आणि जागा वाटपाच्या संख्येचा प्रश्न आला कुठे हे काहीतरी मीडियामध्ये वावड्या उठवून आपसात भांडण लावायचा विरोधकांचा प्रयत्न आहे संजय राऊत आता बोललेले आहे की आम्ही तेवीस जागाच लढवू नाही आता काय बोलणं झालं आहे हे राज्याला माहित नाही त्यामुळे मी त्यावर अधिक भाष्य करणार नाही ते जे बोलले असतील किंवा चर्चा झाली असेल बैठकीमध्ये बसू त्यावेळेस आपण बोलू नाही असं हे राज्यस्तरावरची चर्चा अद्याप आमची सुरू झालेली नाही ती चर्चा झाल्यानंतर जो ठरेल किंवा ज्यामध्ये चर्चेमध्ये काही जागा जागांच्या संदर्भात कमी जास्तपणा असेल ते सगळं आम्ही हायकमांडला कळवू आणि हायकमांडवर शेवट निर्णय कोण घेत असतं अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार हा केंद्रीय समितीलाच आहे हा राज्यस्तराच्या समितीला नाही आहे त्यामुळे ह्यावर आता आ, मला वाटतं की चर्चेची फेरी सुरू नाही आणि विनाकारणच्या वावड्या ज्या उठवल्या जातात त्यामध्ये तथ्य नाही एकतर तर आत्ताचे ते त्रिकुराचं सरकार हे घाबरलेलं आहे यांना यांचे सगळे सर्वे यांच्या विरोधात आहेत त्यामुळे आत्ता त्यांना भीती वाटायला लागल्यामुळे भीती आहे त्यांना आणि त्यामुळं त्या ते आमच्यामध्ये डिस्प्यूट निर्माण होऊन फायदा कसा घेता येईल यामध्ये अशा ते वावड्या उठवत असतात किंवा त्या गैरसमज निर्माण करत असतात नाही नाही संजय राऊत काय म्हणाले संजय राऊत म्हणू द्या संजय राऊत जर तेवीस जागा लढतो म्हणाले तर आम्ही आम्ही कशाला त्यांचा त्या संदर्भातलं खंडन करू जो निर्णय आहे तो आमचे हायकमांड घेतील त्यांनी जर ठरवलं आहे हायकमांडनी तर त्याच्यामध्ये आमचा अधिकार नाही त्यामुळे या संदर्भात अधिक काही आम्हाला भाष्य करायची गरज नाही पण मुळात असं आहे की ही सभा ज्या ज्या वेळेस काँग्रेस संकटात होती त्या त्यावेळेस विदर्भांनी साथ दिली आणि हे विदर्भामध्ये बाबा बाबासाहेबांच्या दीक्षाभूमी आणि बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी जो संविधान या देशाला दिला लोकशाहीसाठी लोकशाही मजबूत करण्यासाठी तर परमपूज्य बाबासाहेबांच्या आणि या देशाच्या मध्यवर्ती सेंटर ज्याला म्हणतो झिरो म्हणतो अशा ठिकाणी आणि विजा विशेष करून विदर्भात ज्या विदर्भाने काँग्रेसला नेहमी अडचणीच्या वेळेस साथ दिली त्या विदर्भामध्ये काँग्रेसचा स्थापना दिवस एकोणीसशे वीसनंतर साजरा होतो आहे आजचा हा एकशे अडतीसवा स्थापना दिवस आहे काँग्रेसचा आणि अठराशे पंच्याऐंशीला काँग्रेसची स्थापना झाली त्यानंतर एकोणीसशे वीसमध्ये अधिवेशन नागपुरात स्थापना दिवसाचा झालेला होता त्यानंतरचा इतक्या वर्षानंतर

और अच्छा डोनेशन एकशे अडतीस रुपये हा पक्षाचा एकशे अडतीस रुपये आम्ही घेतोय आम्ही काही फुकटामध्ये ते मेंबरशिप करत नाही मिसकाल द्या मेंबर व्हा आणि मग आमचे एवढे मेंबर झालेत हे फुशारकी मारत नाही आम्ही आम्हाला जो काँग्रेसच्या विचाराचा माणूस आहे काँग्रेसच्या काँग्रेसला मानतोय तो तो पैसे देईल काँग्रेसला त्याचे विचार आहेत काँग्रेस विचारसरणीचा माणूस आहे तो आम्हाला निधी देईल हा निधी निश्चित महाराष्ट्रामध्ये देशापैकी देशातील निधीपैकी महाराष्ट्रातून अधिक असेल महाराष्ट्रामध्ये स्पष्टपणे जनता आता काँग्रेसच्या पाठीमागे उभी होत आहे हे त्यावेळेस दिसेल